नमस्कार, मी श्रेया. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे पाचक असे ताकाचे दोन प्रकार इथे बनवणार आहोत. इथे एका ग्लासामध्ये मी ताक घेतला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यात मी थोडंसं मीठ, थोडं जिरे पावडर आणि माठातलं थंड पाणी वापरलं आहे. तुम्हाला हवं असल्यास यात बर्फ किंवा फ्रीजचं थंड पाणीही वापरू शकता. तर आपण ताकाचा दुसरा प्रकार करूया. यात मी एक छोटी मिरची, पुदिन्याची 3-4 पाने खलबत्त्यात कुटून घेतली आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. तर इथे एका ग्लासात ताक, जो ठेचलेला जो मसाला होता तो टाकला आहे, मीठ, जिरे पावडर आणि माठातलं थंड पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असल्यास तुम्ही हे गाळूनही घेऊ शकता. त्यात थोडीशी पुदिन्याची पाने कुस्करून आणि कोथिंबीर टाकली आहे. असे आपले मसाला ताक तयार आहे.